जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आज आपण एक सोडून चार साप घेऊन आलोय. दोन सर्प दुर्मिळच आहेत. हा पहिला दाखवतो तुम्हाला, विषारी सर्प आहे. हा रसल ज्याला मराठीमध्ये रस्या नावानं ओळखतात, हिंदीमध्ये चित्ते, अजून परेड वगैरे नावानं ओळखतात. हा विषारी तुम्हाला सर्प आहे. ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक जास्त. हा लहान आहे पण ह्याच्यामध्ये विष आहे मित्रांनो. हा विषारी आहे. वेळ न घालवता हा नाही बघू शकता तुम्ही. आपण ह्याला इथं मित्रांनो, हा गवत्या, हा सुंदर दिसणारा, हा बघू शकता तुम्ही ग्रीन किलबॅक. हा गवत्या जातीचा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. हा पण खूप सुंदर आहे. हा बिनविषारी आहे. ह्याच्यापासून माणसाला कोणताच धोका नाही. हा दुर्मिळ साप होत निघाला आहे. हा आपण इथंच निसर्गामध्ये रिलीज करूया. आणि हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक धामण आणि धूळ नागिन, हे दोन्ही पण सर्प बिनविषारी आहेत, खूपच सुंदर आहेत. ह्याच्यापासून हा तर पर्यावरणाचा एक घटक आहे. असे सर्प राहिले पाहिजे मित्रांनो. असे सर्प दिसले तर कुणी मारत जाऊ नका. असे सर्प जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा, ते घेऊन जातील. आपण वेळ न घालवता त्याला रिलीज करूया.